स्कूलमध्ये अमृत महोत्सवाचा जोश, विद्यार्थ्यांच्या कला आणि देशभक्तीचा अनोखा संगम. कोल्हापूर न्यू इंग्लिश स्कूल जरगनगर येथे स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला होता. शाळेतील विद्यार्थ्यांनी कला आणि देशभक्तीचा अनोखा संगम सादर करत आपल्या देशाप्रती असलेले प्रेम आणि आदर व्यक्त केला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. कलात्मक उपक्रमांची रेलचेल. अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या कार्यक्रमांमध्ये राखी बनवणे, विविध क्राफ्ट्स तयार करणे, आकर्षक चित्रकला स्पर्धा आणि मनमोहक रांगोळी स्पर्धांचा समावेश होता. प्रत्येक कार्यक्रमातून विद्यार्थ्यांची कल्पनाशक्ती आणि देशाभिमान दिसून आला. देशभक्तीपर संगीताच्या तालावर सादर केलेली कवायत तर विशेष लक्षवेधी ठरली. या कवायतीने उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडले आणि कार्यक्रमात अधिक जोश भरला. देशभक्त धनाजी भोसले यांच्या हस्ते ध्वजारोहण. ऑगस्ट पंधरा रोजी सकाळी झालेल्या मुख्य ध्वजारोहण कार्यक्रमात उत्साह द्विगुणित झाला होता. माननीय धनाजी विलास भोसले, ज्यांनी देशातील विविध दहा ठिकाणी चोवीस वर्षे देशसेवा बजावली, त्यांच्या हस्ते देशाचा गौरवशाली तिरंगा फडकावण्यात आला. यावेळी प्रभागाच्या नगरसेविका गुरव मॅडम, माजी उपमहापौर सुनील पाटील, सामाजिक कार्यकर्ते संजय पाटील, वैभवी जरग, राहुल चिकोडे, प्रशांत जरग, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सागर पाटील व उपाध्यक्ष नारायण गुरव यांच्यासह पालक आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिलेबीच्या गोडव्याने कार्यक्रमाची सांगता. कार्यक्रमाच्या शेवटी शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष नारायण गुरव यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना जिलेबी वाटप करण्यात आली. या गोडव्याने कार्यक्रमाची सांगता झाली आणि विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले, ज्यामुळे हा सोहळा अविस्मरणीय ठरला. अशा प्रकारे न्यू इंग्लिश स्कूलने अमृत महोत्सव केवळ साजरा केला नाही, तर तो विद्यार्थ्यांच्या मनात कायमस्वरूपी कोरला जाईल असा एक अनुभवही त्यांना दिला.
इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
हो मॅडम, मॅडम, मोबाईल कोणाकडे द्या आणि वरनं शूटिंग करायला सांगा.
मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती. मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती. मेरे देश की धरती, मेरे देश की धरती.
वरनं शूटिंग करा, शूटिंग करा वरतून. हो, शूटिंग शूटिंग.
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं।